नगरसेवक नितीन गांगुर्डे यांच्या संयुक्त विद्यमान मोफत नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपाचा नगरसेवक नितीन गांगुर्डे यांनी रामोळे रुग्णालयाच्या वतीनं राबवलेला उपक्रम स्तुत्य असून त्यामुळं गोरगरीब रुग्णांना लाभ मिळाला आहे, असं प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी केलं. दिंडोरी येथे रविवार दिनांक पंधरा रोजी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथे रामोळे I hospital, Netram I centre आणि नगरसेवक नितीन गांगुर्डे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न झालं. त्यावेळी बापू चव्हाण बोलत होते. या शिबिरामध्ये सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी करून जवळपास एकशे सत्तर नागरिकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेऊन नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी डॉक्टर भागवत कुंभार, अंकिता बाबळे, ओम शिलेदार, श्याम सोनवणे, शुभम थोरात, संकेत कोरडे, हर्षला गांगुर्डे, मिरज रोतला, संदीप नेगी आदींनी नेत्र तपासणी करून मोफत चष्मे वाटप केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, शांताराम जाधव, हरिभाऊ चारोस्कर, मनोज पाटील यासह प्रमुख उपस्थित डॉक्टरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर कोरडे यांनी सांगितलं की डोळे आपल्या शरीरातील महत्वाचा अवयव असून त्याची वेळीच काळजी घेतली पाहिजे. या प्रसंगी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Vedha Majha News साठी जिल्हा प्रतिनिधी बापू चव्हाण, नाशिक.
राणाभाऊ दशरथ आदाटे, राहणार दिंडोरी, वार्ड क्रमांक अकरा येथे शासकीय आरोग्य विभागात अ, मोफत नेत्र तपासणी असल्याबद्दल येथील कर्मचारी नितीन गांगुर्डे यांच्या सहकार्याने अ, वार्ड क्रमांक अकरामध्ये नेत्र नेत्र तपा मोफत नेत्र तपासणी झाली आणि आम्हाला त्याचा फायदा झाला.